नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना उद्या म्हणजे शुक्रवारी मदत जाहीर होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्या हिवाळी अधिवेशनामध्ये पॅकेज जाहीर होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे पॅकेज कशा संदर्भात आहे याचं महत्त्वाचं असं अपडेट म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दुष्काळी मदत, याचबरोबर अतिवृष्टी मदत, गारपिटीची मदत, अवकाळी पावसाची मदत, सततच्या पावसाची मदत, याचबरोबर या सर्वांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. परंतु मित्रांनो, ही नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मिळणार आहे याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जिल्हा वाईज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून उद्या म्हणजेच शुक्रवारी हे पॅकेज जाहीर होणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना उद्या मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळणार आहे. आणि मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये ही मदत मिळणार आहे हे सर्वप्रथम आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे, तुम्हाला माहित आहे की राज्यात 40 तालुके व 40 तालुक्याच्या व्यतिरिक्त 1027 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. सर्वप्रथम त्या शेतकरी बांधवांना दुष्काळी मदत मिळणार आहे. एकंदरीत अतिवृष्टीची जी काय मदत आहे, गारपिटीची जी काय मदत आहे, अवकाळी पावसाची जी काय मदत आहे, याचबरोबर जे काही अवेळी पाऊस पडला म्हणजे यावर्षी रब्बी हंगामामध्ये सुद्धा पाऊस पडला त्याची सुद्धा मदत वितरित होणार आहे. ही मदत आहे अहमदनगर जिल्हा, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, संभाजीनगर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, नांदेड, भंडारा, पालघर, रायगड, बुलढाणा, वाशिम, सांगली, याचबरोबर नंदुरबार, बीड, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव, यवतमाळ, गडचिरोली, अमरावती व लातूर या सर्व जिल्ह्या राज्यातील या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना उद्या मदतीचं पॅकेज जाहीर होणार आहे. आणि या पॅकेजमध्ये दुष्काळी मदत असणार आहे. दुष्काळी मदतीचं पॅकेज वेगळं राहणार आहे. या दुष्काळी मदतीमध्ये म्हणजे जे काय राज्यामध्ये दुष्काळ पडला 40 तालुके व 40 तालुक्याच्या व्यतिरिक्त 1021 महसूल मंडळामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. त्यामुळे या सर्व दुष्काळ घोषित झालेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना एक वेगळं दुष्काळी मदत म्हणून दुष्काळाचं पॅकेज जाहीर करण्यात येईल व या दुष्काळाचं पॅकेज हे जे काही 27 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळामध्ये मिळणार आहे. परंतु आता सरकार हेक्टरी किती रुपये मदत देतं हे उद्या शुक्रवारी लक्षात येईल आणि उद्या शुक्रवारी सुद्धा हा महत्त्वाचा दिवस शेतकऱ्यांसाठी असणार आहे. याचबरोबर अतिवृष्टीची मदत आता यावर्षीच्या खरीप हंगामामध्ये, यावर्षीच्या पावसाळ्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे पिकांचे अतोनात नुकसान झाले आणि या नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना हे अतिवृष्टीचं पॅकेज आता उद्या शुक्रवारी हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनामध्ये जाहीर केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, गारपीट मदत म्हणजे जे काही सध्या यांना मागील सध्याचं जे काही रब्बी हंगाम चालू आहे, मागील 10-15 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विविध जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस पडला आणि अवकाळी पावसासोबत गारपीटही झाली आणि गारपिटीचं अनुदान सुद्धा, गारपिटीचं पॅकेज सुद्धा एक वेगळं जाहीर करण्यात येणार आहे. याचबरोबर या गारपिटीच्या पॅकेज बरोबरच अवकाळी पाऊस म्हणजे अवेळी पाऊस, अवकाळी पावसाचं सुद्धा पॅकेज एक वेगळं जाहीर करण्यात येणार आहे. याचबरोबर मित्रांनो, सततचा पाऊस मागील 10-15 दिवसाचा विचार केला तर राज्यात सतत कोण्या नाही तर कोण्या जिल्ह्यात सतत पाऊस पडतोय, त्याला सततचा पाऊस असे म्हणतात. आणि सततच्या पावसात सुद्धा पॅकेज एक वेगळं राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनामध्ये जाहीर केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, ही सर्व जी काही नुकसान भरपाई जी आहे, दुष्काळी जी काही मदत आहे, दुष्काळी मदतीचं पॅकेज वेगळं जाहीर करण्यात येईल, अतिवृष्टीच्या मदतीचं वेगळं पॅकेज जाहीर करण्यात येईल, गारपिटीच्या मदतीचं वेगळं पॅकेज जाहीर करण्यात येईल, अवकाळी पावसाच्या मदतीचं पॅकेज वेगळं जाहीर करण्यात येईल. याचबरोबर सततच्या पावसाचं जे काही पॅकेज आहे ते सुद्धा वेगळं जाहीर करण्यात येईल व गारपिटीचं सुद्धा पॅकेज हे काही जे काही वेगळं जाहीर करण्यात येईल. मित्रांनो, आता हे सर्व पॅकेज उद्या राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही हिवाळी अधिवेशन सुरू आहे, हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून हे पॅकेज जाहीर करण्यात येईल व हे पॅकेज हे सर्वांना समाधानकारक, विरोधकांनाही समाधानकारक असं पॅकेज राहील अशी माहिती सुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, संपूर्ण राज्याची परिस्थिती जर बघितली तर कोण्या नाही तर कोण्या जिल्ह्यामध्ये, कोण्या नाही तर कोण्या भागामध्ये हे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलंच आहे. त्यामुळे राज्यातील सर्व जिल्ह्यातील जे काय मी तुम्हाला जिल्हे सांगितले या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे. याच्याबरोबरच मित्रांनो, जे काही ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, जमिनी खरडून गेलेल्या शेतीच्या पुनर्भरणाकरिता सुद्धा एक वेगळं पॅकेज राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात येईल. मित्रांनो, आता ही सर्व जे काही मदतीचं पॅकेज जाहीर झाल्यानंतर जे काही पैसे वाटपाची जी काही प्रक्रिया असते, आता संपूर्ण पंचनामे शासनापर्यंत आता सोमवारी पोहोचतील. जे काही राज्यातले संपूर्ण जे काही नुकसानाचे पंचनामे जे आहेत ते पंचनामे सोमवारी सरकारकडे पोहोचतील अशी सुद्धा माहिती उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, हे जे काही सगळं मदतीचं जे वाटप आहे, आता हे जे काही NDRF SDRF चे काही निकष आहेत त्या पद्धतीने वाटप केलं जाणार आहे. याच्या अगोदरही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की आम्ही NDRF आणि SDRF च्या दुप्पट मदत करतोय. म्हणजे जे काही 2 हेक्टरची मर्यादा होती, आता सध्या राज्य सरकारच्या माध्यमातून 2 हेक्टरची मर्यादा ती वाढून आता 3 हेक्टर पर्यंत मदतीचं वितरण केलं जाईल अशी माहिती सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर NDRF आणि SDRF च्या निकषामध्ये सुद्धा दुपटीने पहिले जे काही 6,800 रुपये मदत होती त्याला जवळपास 13,600 करण्यात येईल, 13,600 करण्यात आली. आणि जे काही बागायती पिकांसाठी जी काही मदत होती ती 17,500 व बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. याच निकषाच्या आधारावर आता सरकार मदत करते का किंवा याच्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांना मदत मिळते का, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा असा अपडेट हे देण्यात आलेला आहे. आणि विरोधकांनाही हे पॅकेज जे काही जाहीर होईल शेतकऱ्यांसाठी हे सुद्धा त्यांच्यासाठी त्यांच्याही समाधानाचं असेल व शेतकऱ्यांचाही समाधानकारक असेल अशी स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. आणि हे जे काही मदतीचं पॅकेज जाहीर झाल्यानंतर काही दिवसामध्ये म्हणजे महिनाभरामध्ये जे काही प्रक्रिया आहे राज्य सरकारची प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येईल. कुठल्याही प्रकारची यादी वगैरे लागणार नाही. संपूर्ण याद्या ऑनलाईन असतील आणि ऑनलाईनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना eKYC करण्यास सांगतील. पहिलं जसं होतं की जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे याद्या लागायच्या नंतर शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यासाठी 5 ते 6 महिने लागायचे, परंतु आता DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे ती संपूर्ण प्रणाली मागील जी काही होती जुनी ती संपूर्ण संपलेली आहे. आता DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार. सर्वप्रथम याद्या ऑनलाईन येतील. ऑनलाईन आल्याच्या नंतर ज्या काही याद्या आहेत याद्यावर ज्या ज्या शेतकऱ्यांचे नाव आहे त्यांनी eKYC करण्याकरता सांगण्यात येईल व eKYC झाल्यानंतर 4 ते 5 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या आधार संलग्न खात्यामध्ये ही जे काही नुकसान अवकाळी मदत, जे काही गारपिटीचं जे काही सर्व जे काही अनुदान आहे, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जे काही अनुदान मंजूर आहे त्या शेतकऱ्यांना ही मदत डायरेक्ट त्यांच्या आधार लिंक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, नुकसानग्रस्तांना आता उद्या म्हणजेच 15 डिसेंबर 2023 रोजी राज्य सरकारचं सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून उद्या 15 डिसेंबर 2023 रोजी हिवाळी अधिवेशनामध्ये मदतीचं पॅकेज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून जाहीर केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आता उद्या 15 डिसेंबर 2023 या तारखेकडे या हिवाळी अधिवेशनाकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अतोनात मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आता मित्रांनो, आता सरकार काय मदत करतंय हे सर्व अपडेट आपण पाहणार आहोत. आता संपूर्ण हे व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगलेलं आहे. परत एकदा सांगतो, अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, याचबरोबर जालना, गोंदिया, कोल्हापूर, याचबरोबर नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, वाशिम, बुलढाणा, सांगली, याचबरोबर नंदुरबार, बीड, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, याचबरोबर गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, धाराशिव व लातूर या सर्व जिल्ह्यातील जे काही नुकसान झालेलं आहे, कोण्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, याचबरोबर कोण्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे, कोण्या जिल्ह्यामध्ये गारपीट झालेली आहे, कोण्या जिल्ह्यामध्ये सततचा पाऊस पडलेला आहे, याचबरोबर आता एकंदरीत विविध पद्धतीने विविध प्रकारे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उद्या शुक्रवारी मदतीचं पॅकेज जाहीर केलं जाणार आहे. मित्रांनो, या मदतीचं पॅकेज काय जाहीर केलं जातं किंवा याचा अपडेट सुद्धा आपण उद्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याकरिता हे अपडेट संपूर्ण पाहण्याकरिता आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची अशी माहिती शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.